म्हणजे पप्पा गेला का? बर बर, ठीक आहे आता. तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलोय खुबं खानाला. तर खुबं कसं खानताना दाखवतो तुम्हाला. मला पप्पा गेले ना आधीच पुढं, तर बघूया काय ना काय खुबं भेटलं का. मला थोडा यावाला टाईम झाला. आता तिकडं खुबं खालती जाम जावायचं आपल्याला, तर बघूया का मिळतान का खुबं. पप्पा गेले ना खानाला, तुम्हाला दाखवतो कसं खुबं खानतान. आणि तुमच्याकडे काय बोलताना त्यांना सांगा. आमच्याकडे त्यांना विशिष्ट नाव आहे, म्हणजेच तिथं बघू का मिळतान काय खुबं आणि दाखवतो तुम्हाला कसं खानतान ते. हे बघा इकडे खानतान खुबं. तर बघूया पप्पांना काय भेटलं का. पप्पा आहे समोर. हे बघ द्या, इथं पप्पा खानतान खूप. हा बघा खुबा कसा असते. हा बघा त्याला खुबा बोलतो आम्ही. तुमच्या तर काय बोलताना सांगा. हा कसा काढतान. आतापर्यंत बरंच खणलं. इकडे माणसं खणतं ना. हा बघा इथं खुब्याचा बिल बघा कसा असते. हा बघा हा बारकासा असते तो बिल असते, ते दिसते ना. लेवंड आहेत
वळ कसं आहे.
कसं आहे नसते.
हम्म.
त्या कसा काढतान ढोक खुबा खानाला. त्याला त्याला इकडं. हा बघा इथं तन्मय आलाय खुबा खानाला. बघा कसा खणतोय. दाखव रे, काढून दाखव खुबा.
काय पण नाही आहे.
काढल तो खुबा काढ. पेन्सिल पेन्सिल घेऊन आलाय. खन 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 दाखव एक काढून. हा तन्मय खणते आता कसा टाकलं ना हात. पेन्सिलने मारे.
नाही रे, मला नाही जमत.
आला लागलाय लागलाय. हा बघा काढलाय, पहिलाच काढलाय. बोनी दाखव, हाताने घेऊन दाखव. बोनी. इकडे अक्षय पण खणते खूप. ते भेटला का नाही तुला? बोनी केलीस का नाही?
याची पण आता बोनी निघाल. थांबा, फाडला फाडला हात. कच आहे जाम ना,
कच जाम आहे रे.
हा कापला हात बघा.
मला बसायला लागेल.
हा अक्षयने बी काढलाय. हा बघ, टुपून ठेवलाय खूप. आता मी पण खणतो, थांबा. काढला अजून हे बघ काढला. मी खणू काय? पकडतो मोबाईल. मी पण खणतो आता खूप. पप्पांकडे देतो मोबाईल पकडायला. थांबा. तर मित्रांनो आता मी पण खूप खणून दाखवतो बघा. हा वरतीच आहे. हा बघा एक आलाय. अजून खान तोडलेलंच आहे. लय टाईट बसलं. हा बघा एक अजून खूप.
आली आली.
हे खराब लागतं ना आता, संपलं इथलं वाटतं.
चल दुसरीकडे चल.
इथं काका खूप खानतान ना, बघूया किती भेटलं. किती आहेत? हा खानतान बघ असं. हा लय मेहनत लागतं खाण्याला. बघ याच्यानं खूप ठेवलं. बघ कारलाय खूप वरती. काही कामच कारलाय. लवकर आलं वाटतं जाम. किती वाजता आलो?
मी दोन वाजता आलो.
दोन वाजता आलो ना काका.
आता पुढे चाललो आपण.
पुढे चाललं ना खणत.
काही तर मामा खणतान खूप. किती भेटला मामा?
इथे बघा दहा बारा.
आहेत ठेवलेला आहे बा खणतान. किती वाजता आलो?
अर्धा तास झाला, अर्धा तास.
अर्ध्या तासान बरंच खणलं. इकडे आहेत थांब. याच्यानं ठेवलं दिसत असतील तर बरंच खणलं. इथं खणतान दाखवा खणून एक.
चावतात चांगलेच चावतात.
काढला का एक.
त्यांचं नाव पण सांगू ना,
सगळा सांगेल.
त्यांचं नाव पहिला सांगायचा.
दादा चाललाय डबा घेऊन. दादाला बघू किती भेटलं. बाकी ते आहेत. दादा चाललाय.
हे बघा,
याच्यान आहेत
तीस पस्तीस आहे.
तीस पस्तीस आहेत, दिसत नाही नीट. तर चाललाय तिकडं खाण्याला आता. इकडं पप्पा खानतान, इकडं बाबा खूप खानतान. बघूया त्यांना किती भेटलं. बाकी ते आहेत. हे बघा. याच्यानं ठेवलं बरंच आहे त्यांना बाबांना पण. बाबा पण लवकर आलं वाटतं.
हाय.
हा दादा, किती वाजता आलं?
अडीच वाजता ना.
बाबा अडीच वाजता आलं आणि बाबा किती खूप खाल्लं खणतान बाबा. आता बाबांना खणून दे, आपण चला दुसरीकडं. पण तर रोकांदनच घातलाय बघा. तन्मय किती खणला आता?
दादा
तन्मयने रोकांदन घातलाय. पोखरत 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 चाललाय पुढं.
उभाच नाही इथं.
खूपच नाही इथं जेसीबी आणले पोखरण करायला.
जेसीबी आणली, पोखरण आणली, पण त्याला काय येई नाही कांता.
बादलीन टाकलं ना बघा, हाय त्याला पण बरंच. हा माझ्या बरोबरच आला खणलं बऱ्यापैकी. रोकांदनच काढलं, पेन्सिलनी कामच काढलंस रे. खूप काढलं बघ, खूप बारका खूप काढला. आणि इकडं खणतंय, याने पण रोकांदनच घातलाय व यांनी पण खणवरती ठेवलं चिखलन. तर मित्रांनो, मला जेवढा दाखवतो नाही तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आम्ही चाललोय घरी. बऱ्यापैकी मिळलं ना आम्हाला खूप. तर आता मिळतो तुम्हाला डायरेक्ट घरी. आणि खुब्याचं नाव काय आहे नक्की तो मी कमेंटमध्ये टाकेन, कमेंट पिनमध्ये बघा तुम्ही आणि सांगा तुमच्याकडे काय बोलतात त्यांना. आता.